हे श्री bhalji maharaj, माझ्या मनाची चिंता, दुःख, भार दूर करा आणि माझ्या मनाला शांत, स्थिर आणि धैर्य द्या. तुमचे चरण माझ्या विचारांना सद्बुद्धी देत राहो. श्री व्यंकटेशाय नमः. हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आशूज लाईफस्टाईलमध्ये. चला तर मी तुम्हाला घेऊन चालले आहे आज महाराष्ट्रातील तिरुपती बालाजीचे दर्शन, म्हणजेच आपल्या deulgavoraja येथे. deulgavoraja येथील मंदिर हे बालाजीचे मंदिर तिरुपती महाराष्ट्रातील तिरुपती बालाजी म्हणून ओळखले जाते. deulgavoraja हे महाराष्ट्रातील बुल बुलढाणा जिल्ह्यात आहे. या मंदिराला महाराष्ट्रातील तिरुपती असे स्थानिक लोक म्हणतात. या मंदिरात भगवान व्यंकटेश्वर बालाजी आणि देवी लक्ष्मी माताची मूर्ती आहे. इथे आल्यावर जणू काही सगळंच थांबतं. मनात फक्त भक्ती आणि शांतता आणि दिव्यता उरते. आरतीच्या नादात, प्रसादाचा सुगंध आणि मूर्तीचे तेज, सगळं काही वेळ काहीतरी वेगळंच भासतं. खरंच हे दिव्य अनुभव आहे. मन अगदी भारावून जातं. इथे तुम्ही बघू शकता, इथे कार्तिक पौर्णिमाचेही मंडप उत्सव साजरा केला जातो आणि इथे अशा प्रकारे दिवे दिवे लावले जातात आणि तुम्ही बघू शकता किती वातावरण असं प्रसन्न वाटतं. आणि हे मंदिर जे आहे हे पूर्ण दगडाचं मंदिर आहे, म्हणजे दगडाच्या या मंदिराचे मूळ बांधकाम हे दगडाचे बांधकाम आहे. या मंदिराची मूळ स्थापना राजे जागदेवराव जाधव यांनी केलेली आहे. ही मूर्ती पंचधातूची पाच मौल्यवान धातूंनी बनलेली आहे. नवीन बांधकाम हे सिमेंट कॉन्क्रीटचे आहे. तील मंदिर संचलनासाठी श्री बालाजी संस्थान आहे. येथे प्रत्येक वर्षी ऑक्टोंबर म ऑक्टोंबरमध्ये श्री बालाजी महाराजाची यात्रा होते. या यात्रेच्या वेळी लाठा मंडप उत्सव साजरा केला जातो. लाठा म्हणजे एकवीस लाकडाच्या खांबाचा समूह. प्रत्येक खांबाची लांबी तीस फूट आणि व्यास एक फूट आहे. या खांबांना लाटा पूजले जाते. यांच्या पडल्या या पडल्यानंतर एक मोठा उत्सव साजरा केला जातो. दसरा सोहळा हा इथे विशेष साजरा केला जातो. दसऱ्याच्या पहिल्या दिवशी भगवान बालाजीची पालखी काढली जाते. आणि तुम्ही बघू शकता इथे ह्या मूर्तीचे तेज बघा आणि बघू शकता हे असे दिवे वगैरे लावलेले आहे इथे कार्तिक पौर्णिमेचे. आणि असा कार्तिक पौर्णिमेचा इथे मंडपही टाकला जातो. तुम्ही बघू शकता किती छानपैकी हे किती छान मंदिर आहे. पूर्ण असं दीप दिव्यांची रोषणाई आणि इथे महाप्रसादही भेटला जातो भाविक भक्तांना. रोज महाप्रसाद असतो. आणि इथे एक छोटंसं मागेच एक देवीचं मंदिर आहे. इथे आम्ही दर्शनाला गेलो होतो आणि तुम्ही बघू शकता इथे आल्यानंतर मनाला एकदम शांती भेटते. असं वाटतं इथून जाऊच नाही. खूप छान असं बघू शकता हा मंडप वगैरे इथे मंदिरात आणि हे मंदिर पण बघू शकता.